ठाकरे शिवसेनेत रिकामटेकडी लोक आहेत, त्यांना कामं नाही आहेत, अधिकाऱ्याला मारून बातम्यात राहण्याचा प्रयत्न त्यांचा असतो, असा टोला आमदार निलेश राणेंनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना माजी आमदार वैभव नाईक यांचं नाव न घेता लगावला. पाहुयात निलेश राणे नेमकं काय म्हणाले.
बघा, काही रिकाम टेकडे लोक उबाठामध्ये आता राहिलेले आहेत, त्यांना काहीच काम नाही. उठसूट एक कुठला तरी अधिकारी बघायचा, त्याला एकटा बघून मारायचं आणि बातम्यांमध्ये कसं राहायचं, एवढाच फक्त एक शेवटचा प्रयोग आता उबाठाच्या काही लोकांमध्ये राहिलेला आहे. कसलीच नोटीस राजन तेलींना आलेली नाही. आज जर उबाठा गटाकडे अशी कुठली नोटीस असेल तर त्यांनी दाखवावी आणि नोटीस आल्याशिवाय तुम्ही उत्तर देऊ शकत नाही. ही कॉमन प्रक्रिया असते. कॉमन प्रक्रिया पण ज्याला माहीत नसते, हे असे उलट सुलट फक्त ह्याच्यामध्ये राहण्यासाठी, बातम्यांमध्ये राहण्यासाठी तुमच्यासमोर केलेली स्टेटमेंट आहे, त्याला काय अर्थ नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.